नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त ना? मस्त चल्लाच हवं. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते. तर आज आपण सोया चंक्स किंवा सोया वडीपासून एक मस्त अशी अफलातून रेसिपी बघतोय. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं बघा, मी एक वाटी इतके हे सोया चंक्स घेतले होते, दोन हिरव्या मिरच्या, त्यानंतर दोन कांदे घेतले, ते अशा पद्धतीने कट करून घेतले, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या, दोन टोमॅटो घेतलेत, हे लाल पिकलेले टोमॅटो, पुढचा देठाकडचा भाग काढून घेतला आणि पाठीमागं मी अशा पद्धतीने ह्याला कट देऊन घेतलेला आहे. त्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपण साधारणपणे ह्याच्या वर येईल इतपत पाणी घालून घ्यायचं. जर तुम्हाला अंदाजे सांगायचं झालं तर एक लिटर पाणी तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता. आणि त्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी चव येण्यासाठी आपण एक चमचा भरून ह्याच्यामध्ये मीठ घालून घेतोय, जेणेकरून जेव्हा आपण हे छान वाफवून घेऊ तेव्हा ह्याच्यामध्ये छान असा मिठाचा अर्क झाल्याने ह्याला खूप छान चव येईल. आता हे सगळं गॅसवरती ठेवून ह्याला आता मीडियम गॅसवरती पंधरा मिनिटं छान असं वाफवून घ्यायचं. म्हणजे हे सोया चंक्स देखील अगदी छान मऊ होतात आणि त्याबरोबरच कांदा टोमॅटो देखील अगदी छान असे मऊ शिजतात. कांदा टोमॅटो वेगळं शिजवण्यापेक्षा मी ह्याच्यामध्ये एकामध्येच घालून शिजवते, जेणेकरून काय होतं आपले वेळेची आणि गॅसची देखील बचत होते. पंधरा मिनिटांनंतर इथं बघा टोमॅटोवरची जी साल आहे ती छान अशी सुटी होते, म्हणजे छान वाफलेलं आहे आणि सोया चंक्स देखील अगदी आकाराने डबल झालेले आहेत. तर गॅस बंद करून घेऊयात आणि आता आपण ह्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे तर ते पाणी गाळून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आता मी गाळणीतून हे पाणी गाळून घेते. बऱ्याचदा मुलांना हे सोया चंक्सची किंवा सोया वडीची ही भाजी आवडत नाही, मग काय करायचं, ह्याच्यामध्ये भरपूर प्रोटीन्स तर असतात, मुलांना हे खायला द्यायचे तर कसे? मग तुम्ही ही रेसिपी जरूर करून बघा, मला खात्री आहे तुमच्या मुलांनाही खूप आवडेल. हे जे पाणी आहे तर हे पाणी आपण नंतर वापरणार आहोत किंवा तुम्ही आता सूप म्हणून देखील वापर करू शकता. तर आता हे थंड होऊन देऊयात. थंड झाल्यानंतर आता आपण यातलं कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि लसूण वेगळं करून घ्यायचं आणि त्यानंतर ते मिक्सरच्या भांड्यामध्ये अशा पद्धतीने थोडंसं बारीक चिरून ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं. सोया चंक्स जे आहेत ते आपण एका साईडला करून घेतलेले आहेत. आज आपण ह्या कांदा टोमॅटोची चटणी करतो, एक वेगळी चटणी आहे. ही चटणी साधारणपणे पंधरा दिवस आरामात टिकते. आता ह्यामध्ये मी अर्धा इंच आल्याचे काप घातलेत आणि पाणी न घालता ही अगदी बारीक वाटून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये हे छान वाफवल्यामुळे ह्याच्यामध्ये भरपूर सारं पाणी आहे, त्यामुळे ह्याच्या पुन्हा पाणी घालण्याची गरज नाहीये. तर मस्त असा पिकलेला लाल टोमॅटोमुळे छान असा कलर आलेला आहे. तर आता ही चटणी करून घेऊयात. त्यासाठी एका पॅनमध्ये मी एक मोठा चमचा इतकं तेल घालून घेतलंय. तेल चांगलं गरम करून घ्यायचं, त्यामध्ये थोडासा हिंग घालायचा, हिंगाचा फ्लेवर खूप मस्त येतो. त्यानंतर आपण जी चटणी बारीक वाटून घेतलेली आहे तर ती चटणी सगळी ह्याच्यामध्ये घालून घ्यायची अशा पद्धतीनं. ही चटणी अशा पद्धतीनं तेलामध्ये परतल्यामुळं ही आरामात दहा ते पंधरा दिवस आरामात टिकते. तुम्ही ही चटणी चपाती, भाकरी किंवा साईडला तुम्ही तोंडी लावण्यासाठी देखील खाऊ शकता. खूप मस्त लागते ही चटणी. तर बघा आता ही तेल छान सुटेपर्यंत ही परतवून घ्यायची. ह्याच्यामध्ये अजिबात पाणी वगैरे काही वापरायचं नाहीये. तर बघा चटणी थोडीशी कोरडी देखील झालेली आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ आणि पाव चमचा मी काश्मीरी लाल तिखट वापरते. आपण मगाशी हिरव्या मिरच्या वापरल्या होत्या. जर फार तिखट असेल तुम्ही थोडंसं कलर फक्त लाल तिखट घालू शकता किंवा जर चटणी तुम्हाला फारच तिखट आवडत असेल तुम्ही थोडंसं लाल तिखट देखील घालू शकता याच्यामध्ये आणखीन जास्त. तर हे पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं.
थोडीशी मी साखर घालते जेणेकरून चव बॅलन्स व्हावी. जर तुम्हाला साखर आवडत नसेल तुम्ही हे स्किप देखील करू शकता. आता एक दोन ते तीन मिनटं पुन्हा चटणी छान अशी परतवून घ्यायची जेणेकरून चटणीला छान कलर देखील येईल आणि छान चव देखील येईल. तर आता बघा मस्त कलर आलेला आहे आणि चटणी आपली अगदी परफेक्ट तयार आहे. तर एका डब्यामध्ये घालून हवाबंद डब्यामध्ये ही दहा ते पंधरा दिवस आरामात टिकवू शकता. चटणी तयार आहे तर पुढची कृती करायला घेऊयात. त्यासाठी तर बघा पुन्हा एक मिक्सरचं भांडं घेतले आणि जे सोयावडी आपण वाफ वाफवून घेतले होते ते सगळे सोयावडी आपण ह्याच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आणि पाणी न घालता आपण आता हे थोडंसं बारीक फिरवून घ्यायचं. सोया चंक्स काय फार असं अति बारीक होत नाहीत, पण थोडेसे मोठे मोठे ते छान लागतात, त्यामुळे मी अशा पद्धतीने हे बारीक करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने बारीक करून घेतल्यामुळे मुलांना कळतही नाही की याच्यामध्ये आपण सोया वडी वापरले. तर ज्या वाटीने आपण सोया वडी घेतली होती त्याच वाटीने मी अर्धी वाटी दही आणि अर्धी वाटी ह्याच्यामध्ये रवा घालून घेते. बारीक चिरून घेतलेला भरपूर सारा कांदा, त्यानंतर एक बटाटा घेतला होता मीडियम साईजचा, साल काढून तो बारीक खिसून घेतला. हा कच्चा बटाटा वापरला होता. तुम्ही याच्यामध्ये खिसून घेतलेलं गाजर, बारीक चिरून घेतलेले कोबी, बारीक चिरून घेतलेला पालक, ज्या भाज्या मुलं खात नाहीत त्या तुम्ही याच्यामध्ये आरामात घालू शकता. पाव चमचा मी काश्मीरी लाल तिखट, चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमच्यामध्ये मी धनेपूड घातलेली आहे. आता हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं. आता बघा हे थोडंसं ह्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी घालावं लागणार आहे. तर जे आपण मगाशी वाफवून ठेवलेलं पाणी होतं तेच पाणी याच्यामध्ये घालून घ्यायचं, जेणेकरून ते पाणी वाया देखील जाणार नाही, कारण त्याच्यामध्ये भरपूर सारे घटक असणार आहेत. आणि शिल्लक राहिलेलं पाणी तुम्ही जे आहे ते सूप वगैरे बनवण्यात बनवताना देखील तुम्ही वापरू शकता. आता हे बॅटर जे आहे ते मी फार पातळ नाही फार घट्ट नाही, तर अशा पद्धतीने हे धबधबीत असं बॅटर करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने हे बॅटर करून झालं की ह्यामध्ये आता आपण पाव चमच्याला थोडासा जास्त खायचा सोडा घालायचा. सोडा घातल्यामुळे हा छान असा मस्त जाळीदार होतो. सोडा आवडत नसेल तर तुम्ही इथे एक पॅकेट इनोचं देखील घालू शकता किंवा विदाऊट सोडा देखील हे तुम्ही बनवू शकता. बॅटर आता परफेक्ट रेडी आहे. तर इथं बघा गॅसवरती एक मी तवा ठेवला होता. तवा छान तापला की त्याच्यावरती थोडंसं तेल घालून घ्यायचं आणि ब्रशने सगळीकडे हे छान पुसून घ्यायचं. त्यानंतर आता आपण थोडेसे तीळ ह्याच्यावरती टाकणार आहोत. अशा पद्धतीने तीळ घातल्यामुळे तिळाचा खमंगपणा ह्या नाश्त्याला खूप मस्त येतो. आणि त्यानंतर पळी ते दीड पळी अशा पद्धतीने हे बॅटर घालून घ्यायचं आणि चमच्यानं हे थोडंसं जाडसर असं पसरवून घ्यायचं. तुम्ही जर हे बॅटर खूपच पातळ कराल तर तुमचा हा नाश्ता म्हणावा इतका छान होणार नाही, कारण तो पलटताना थोडासा त्रास होऊ शकतो. त्यामुळे थोडंसं धबधबीत बॅटर करून घ्यायचं आणि अशा पद्धतीने हे पसरवून घ्यायचं आणि गॅस मीडियम करून ह्याच्यावरती झाकण लावून हे छान असं मस्तपैकी असं हे छान असं खालून शेकून घ्यायचं. सोया चंक्स हे शिजायला साधारणपणे एक तीन ते चार मिनिटं लागतात, त्यामुळे गॅस मीडियम करून दोन ते तीन मिनिटं सुरुवातीला वरच्या बाजूने भाजून घ्यायचं. हे वरची बाजू कोरडी झाली की थोडंसं तेल सोडायचं आणि मग हे पलटवून पुन्हा दोन मिनिटं छान शेकून घ्यायचं. कुणाला कळणार पण नाही, लहानांपासून मोठे तुमच्याकडे मागून खातील इतका मस्त असा प्रोटीनने भरपूर असलेला नाश्ता हा तयार आहे. तुम्ही ह्याला सोया चंक्स हा उत्तापा, सोया चंक्स हे पॅनकेक्स काहीही म्हणू शकता.
मुलांना नक्कीच आवडतील, त्यामुळे तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुम्हाला आणखीन एक याचा मस्त असा उत्तप्पा बनवून दाखवते. पुन्हा थोडंसं तेल टाकायचं, थोडंसं तीळ टाकायचे आणि पळी ते दीड पळी बॅटर घालून हे चमच्यानं थोडंसं पसरवून घ्यायचं. गॅस मिडियम करून मिडियम गॅसवरती याच्यावरती झाकण ठेवायचं आणि दोन ते तीन मिनटं सुरुवातीला वरच्या बाजूने छान शेकून घ्यायचं. वरची बाजू सुकली की मग तेल सोडून ही छान अशी पलटी मारून पुन्हा दोन मिनटं छान प-, शेकून घ्यायची. आणि मस्त अशी हे गरमागरम उत्तापे तुम्ही मगाशी केलेल्या चटणीसोबत, दह्यासोबत, कशासोबतही खाऊ शकता. खूप म्हणजे खूप चविष्ट लागतात, तोंडाला चव आणतात आणि मस्त लागतात. सकाळच्या गडबडीच्या वेळी देखील तुम्ही मुलांना करून देऊ शकता. असा हेल्दी नाश्ता तुम्हाला कसा वाटला ते मला जरूर कळवा. रेसिपी आवडली तरच तरच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू सगळ्या नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमची स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. Bye bye.